मी विजय चौगुले त्याचबरोबर ममीत चौगुले या दोघांना धन्यवाद देतो की या नवी मुंबईमध्ये नुकतंच एक दहा दिवसापूर्वी पालकमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी मोठ्या गृहसंकुलनामध्ये तिथे कोविड केअर सेंटर या ठिकाणी उभं केलं होतं आणि त्याच्यामध्ये सर्व I C U बेडपासून सर्व सुविधा तिथे उपलब्ध करून दिली होती. त्या ठिकाणी सुद्धा चांगले डॉक्टरची टीम या निमित्ताने तिथे ठेवली होती, जेणेकरून या संकुलनातल्या लोकांना बाहेर जाऊ नये आणि मानसिक तणावाखाली दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर जी काय परिस्थिती निर्माण होते ती होऊ नये यासाठी त्यांनी त्या सोसायटीच्या क्लब हाऊसमध्येच त्यांनी हा उपक्रम राबवला होता. आणि त्यानंतर आज या ठिकाणी मोफत वॅक्सिनेशनचा कार्यक्रम या ठिकाणी विजय चौगुले आणि ममीत चौगुले यांनी केलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा या ठिकाणी मोफत हे केलं होतं.
अगोदर ज्येष्ठ लोकांना पण मोफतच दिलेला.
अशा पद्धतीने या कोविडच्या काळामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून विजय चौगुले असतील आणि सर्व लोकप्रतिनिधी या मंडळींनी या नवी मुंबई शहरामध्ये मग ते मेडिकल कॅम्प असो, त्यानंतर ब्लड डोनेशन कॅम्प असो, प्लाझ्मादान शिबिर असो किंवा अन्नधान्य वाटप असेल, असे वेगवेगळे उपक्रम या माध्यमातून या मंडळींनी केलेले आहे. मी त्यांना खरोखरच धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो की आणि आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो की त्यांच्या हातून असंच चांगलं कार्य घडो अशी मी प्रार्थना करतो.
कोरोना काळात आपल्या कुटुंबातील सदस्य गमावलेल्या नागरिकांनी देखील विजय चौगुले व ममीत चौगुले यांच्या कार्याचं कौतुक करत त्यांचं आभार मानलं.
मी मृणाली सुरेश भुजबळ. आज आमच्या इथे वॅक्सिन चालू आहे. मी तपस्या सोसायटीमध्ये राहते, सेक्टर दहामध्ये. ॲक्च्युली माझ्या फॅमिलीमध्ये सगळे कोविड पॉझिटिव्ह झाले होते, आई, बाबा, मी. पण कोविड पॉझिटिव्ह झाल्यामुळे वॅक्सिन अवेलेबल नव्हते तेव्हा, तर माझे वडील हयात झालेले आहेत आणि तेव्हा नसल्यामुळे खूप प्रॉब्लेम्स पण झाले. आता आमच्या इथे एक वॅक्सिनेशन चालू आहे सोसायटीमध्ये, ममीत चौगुले साहेब आणि विजय चौगुले साहेबांच्याद्वारे. त्यांचे आभार मानते मी. त्यांच्याद्वारे बऱ्याचशा लोकांचे वॅक्सिनेशन होतं आहे, ते एक चांगली गोष्ट आहे. बऱ्याचशा लोकांचे जीव वाचतात आहे, ते एक बेटर गोष्ट आहे. तर बेटर आहे की बाबा हे वॅक्सिनेशन सगळ्यांनी अवेलेबल करून घ्यावं.
म्हणजे अगोदर माझं नाव प्रशांत पानसरे. माझ्या घरामध्ये चार मेंबर्स होते, तर माझे आई वडील, तर त्यांचं एज ॲक्च्युली फिफ्टी प्लस होतं, पण आम्हाला त्या टायमात वॅक्सिन अवेलेबल झालं नाही आणि काही कारणास्तव म्हणजे डिले डिले होत गेलं, पण मग त्यामुळे कसं माझ्या आईचं निधन झालं. पण आता आम्ही सगळ्यांनी वॅक्सिन करून घेतलेलं आहे, तर त्यामुळे आम्ही ममीत विजय चौगुले यांचे आणि विजय चौगुले साहेबांचे आभार मानतो की त्याने वेळेवर आम्हाला हे उपलब्ध करून दिलं. आणि आम्हीच नाही तर आमच्या बिल्डिंगमधले सर्व सर्वजण त्यांचे ऋणी असू, कारण की वेळेवर त्यांनी आम्हाला हे दिलेलं आहे. कारण की हे अशी सिच्युएशन आहे की ह्याच्यामध्ये म्हणजे आपले लोकं सपोर्ट नाही करत, पण असे महान व्यक्तीने आम्हाला सहाय्य केलं आणि वेळेवर मला विना शुल्क त्याने आम्हाला दिलं, त्याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानतो. बाकी काय नाही. धन्यवाद.
याविषयी काही मान्यवरांनी बोलताना सांगितलं की.
जे अडीचशे रुपये हे होतं आणि नगरपालिकेत फ्री होतं, त्यावेळेस आम्ही ज्येष्ठ लोकांना या या ठिकाणी आम्ही सर्व फ्रीमध्ये दिले, पण इथंच नाही दिले. आम्ही जवळपास हा दहा असेल, नऊ असेल, आठ इथं असेल, स्लममध्ये असेल, आम्ही बहुतेक ठिकाणी त्यावेळेस आम्ही मोफत दिलं. पण त्यावेळेस आम्ही गाजावाजा नाही केला की आपण वॅक्सिन देतो म्हणून. त्याच्यासाठी पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेब, खासदार राजन विचारे साहेब स्वतः इनिशिएटिव्ह त्यांनी घेऊन आम्हाला इंद्रावतीमध्ये वॅक्सिन अवेलेबल उपलब्ध करून दिले होते. आणि त्यावेळेस सुद्धा. आणि आता अशी परिस्थिती होती की आता जर समजा महानगरपालिकेमध्ये जर भेटत नाही आणि अठरा ते पंचेचाळीसचा मधला सर्व गॅप होता तो आता चालू केला आणि बंद झाला, त्याच्यामुळे एक भीती निर्माण झालेली होती. म्हणून मी खासदार साहेबांना सांगितलं, म्हणजे खासदार साहेबांनी अपोलोवाल्यांशी बोललं आणि हे सर्व अवेलेबल करून दिलं. शेवटी एक असतं की इथं ममीत चौगुले नगरसेवक आहे आणि एक जबाबदारी असते आपल्या प्रभागाची, आणि ती प्रभागाची झेलायला ममीत चौगुले सक्षम आहे. आणि त्या माध्यमातून त्यांनी लोकांनी पैसे द्यावं, येऊन घेऊन जावं, त्याच्यापेक्षा त्यांनी त्याचं ममीत चौगुले प्रतिष्ठान आहे, त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी हे सर्व फ्री वॅक्सिन ठेवलेलं आहे. मिलेनियम ते दुसऱ्या दोन सोसायटीमध्ये आहे, तिथं आता रिलायन्सवाले वॅक्सिन देतात, तिथे ते ती लोक ते ते देतात. पण काही ठिकाणी आम्ही व्यवस्था करतो. आता पुढच्या एक आता या हप्त्यामध्ये आता खासदारां साहेबांच्या हस्ते, पालकमंत्री साहेबांच्या हस्ते आम्ही स्लममध्ये आम्ही वॅक्सिन फ्रीमध्ये देणार आहोत आणि अठरा ते पंचेचाळीस वयोगटातील लोकांनाच देणार आहोत.
आज eighteen to forty four age पर्यंत त्यांना वॅक्सिन ड्राईव्ह ठेवण्यात आले आणि आपण बघतात आहे की बरेच लोक उत्साहाने येतात सुद्धा आहे, कारण की एटीन टू फोर्टी फोर आता सध्या बाकी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये अजून अवेलेबल नाही झाले, तर आपण अपोलोच्या माध्यमातून प्रायव्हेटली आपण ही वॅक्सिनेशन कॅम्प ठेवण्यात आली आहे आणि ह्याचा फायदा बऱ्याच नागरिकांना होतो आहे. पण इन अ डे आठशेच वॅक्सिनचा तो टार्गेट आहे, म्हणजे त्याच्यावर होऊ नाही शकत म्हणून आज आठशे ठेवण्यात आले आणि पुढच्या टप्प्यातही ठेवण्यात येईल.
निशुल्क ठेवण्यात आलेलं आहे. किती जणांचं टार्गेट तुम्ही ठेवलेलं आहे?
आज जो टार्गेट आहे आमचा हा आठशेचा आहे, म्हणजे ऑलरेडी आठशे नावं रजिस्टर झाले आणि त्या त्या सोसायटीप्रमाणे सेक्टरप्रमाणे येतात आहे नागरिक. आता हे मॅडम आम्ही पूर्ण प्रभागाचंच घेतलं आहे एका सोसायटीत, कारण की इंडिव्हिज्युअल सोसायटीत करायला गेलं तर तो त्याला दोनशेचा स्लॉट लागतो ॲटलिस्ट. तर आम्ही एकाच सोसायटीत दोन्ही सेक्टर मिळून ठेवले आणि मला वाटतं बाकीसुद्धा प्रभागात अशा पद्धतीने वॅक्सिन ड्राईव्ह झाली पाहिजे.